तर मित्रांनो, आपण आलो होता दिवेआगारच्या बीचवरती. आपण आता बरेच मगापासून फिरतोय, बरेच वेळ झालं दिवेआगारच्या बीचवरती आहेत. मगाशीच टीम आहे सगळी, फक्त ड्रेस चेंज झालेत आमचे, बाकी काय नाही. आता आपल्याला बीचवरती जायचं आहे, आपण बीचवरती जाऊया सगळेजण. नेमकं सगळ्यात महत्त्वाचं आहे की आनंद कुठं कुठं लुटायचा आणि कुठं कुठं करायचा हे महत्त्वाचं आपल्यावर असतं अवलंबून. आता आम्ही सगळेजण आहेत, सगळ्यात जास्त आनंद ह्याचा चालला आहे, ह्याचा पण चालला आहे, माझा पण चालला आहे आणि म्हणजे सगळ्याचाच चालला आहे, पण सगळ्यात जास्त आनंद ह्याचा आहे. आता का आनंद ह्याचा आहे हे कमेंट कमेंट हां, बड्डे बड्डे आहे त्याचा आणि तो आनंदी आहे, सगळ्यात महत्त्वाचं आहे.
बड्डे, वाढदिवस. वाढदिवस.
चला आपण आता बीचवरती जाऊया. निलभाऊ या पुढे या, चला. निलभाऊ पुढं मागं राहिले होते.
चमचे.
निलेश आहेत, निलेश आता आम्ही चाललो बीचवरती. दिवेआगारचे बीच तुम्हाला कसं आहे ते दाखवतोय, चला. गाडी पार्क केली,
दोस्ती दोस्ती.
दादा इकडे.
आता नाही चला.
दाखवा लोकेशन दाखवा चांगले चांगले. गाडी पार्क केली मित्रांनो. आणि
इकडून चला, एंट्री करा खाली. चल इकडे
अक्षय आहे का जागा?
एंट्री चला, इकडे एंट्री इकडे.
आता आपण हा नंबरचा चष्मा लावूया, काय अडचण नाही.
बिर्याणी खाऊन फुल फुल झालोय मी.
जेवण मित्रांनो इतकं केलं ना, म्हणजे भरपूर जेवण झाले आता, म्हणजे चांगलंच आहे.
टॉपची बिर्याणी. शेफ आचारी Atul Gaikwad.
आता म्हणजे काय झालं, हां
संध्याकाळी पॉपलेट, संध्याकाळी पॉपलेट.
यस,
तेज तेज पाहिजे थोडीशी बिर्याणी.
तिकडं बस नियोजन झाले चांगलं, जेवण पण म्हणजे झालं जेवण आता बऱ्यापैकी पोटभर पोटभर खाल्ले आणि चाललो आहे मी दिवेआगारच्या बीचवरती.
ते माणूस म्हणत होता
आता काय नाही, सकाळी पोहले भरपूर, तुम्ही आता व्हिडिओ वगैरे बघितले असेल, फोटो बघितले असेल. आता आम्हाला फक्त जायचं दिवेआगारच्या बीचवर. एक तुम्हाला सुंदर लोकेशन दाखवतोय, या बघा, इथूनच सुरुवात आहे दिवेआगारच्या बीचची. हे बघा, हे दिसतंय ना, हा सगळा समुद्रच आहे इथनं पुढं, आणि आपल्याला आता इथनंच जायचं आहे समुद्रातून, समुद्रात म्हणजे पुढं. चला सगळं दाखवणार आहे तुम्हाला तिथं, सगळे आम्ही व्हिडिओ बनवणार आहेत, रील बनवणार आहेत, फोटो काढणार आहेत. हां,
नाही का सर?
सगळे चालत आहेत पुढं. छान वाटतं मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं. हां, आणि
नाही तिकडं नाही बरोबर घेतलं मग.
सगळ्यात महत्त्वाचं आहे की
आम्ही सांगत होतो, ऐकत नव्हतं ना.
चौधरीला कालच सांगितलं
जो हा बीच आहे, बीच मित्रांनो तुम्हाला आता जवळच आलाय,
कोणतं ठेवा म्हटलं तुम्ही नाही.
दिसत असेल बीच, गर्दी भरपूर असते बीचवरती.
त्याला माहिती तुम्ही ह्या बाबा.
जेव्हा आपण इथं श्रीवर्धनला येतो, श्रीवर्धन आल्यानंतर तर मित्रांनो हा जो बीच आहे, या बीचवरती आपण आलोय आणि इतकं सुंदर दिसतंय ना, तुम्हाला सांगतो. हा बीच, ही गाडी आहे आणि ही गाडी आहे.
ही गाडी आहे, हा हा बीच.
अहो, ती गर्दी बघा तिकडे म्हणतोय मी.
आणि मित्रांनो, खरंच वा वा वा, हा जो एन्जॉय आहे ना, हा एन्जॉय इतका जबरदस्त आहे.
कारण इकडे तो कुत्रा आहे तो.
या बाजूला सगळ्यात जास्त गर्दी आहे, सगळ्यात जास्त गर्दी आहे तिकडे, सगळ्यात जास्त गर्दी आहे.
लय गर्दी इकडे
आणि ही गर्दी जी दिसते ना तुम्हाला, या बाजूला आपल्याला जायचंय सगळ्यांना, या बाजूला जायचंय. हा सूर्य नाही, सूर्य ना कॅमेरा होईल होईल. आणि हा या बाजूला बी चाललंय, म्हणजे इतकी छान वळवाय नाही. आणि हे चौघ जण आमचे थांबलेत मित्र. ए इकडे बघा, हे चौघ जण थांबलेले आहेत. काय म्हणतो बोल, हा बोल की. हा लय सकाळपासून वाचा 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 वाचा.
आता बोला.
हा बोल, काय
दिल भाऊ, हॅपी बर्थडे भाऊ, Happy birthday.
शाहरुख. जेव्हा दिवेआगर या ठिकाणी आपण जातो तेव्हा या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला कळतं की हे आकाशात उंच उडणारं आपण हे बऱ्याच ठिकाणी बघितलं असेल.
आयला खरंच काय जबरदस्त दिसतंय.
या ठिकाणी गोव्याला असेल, जे मोठे मोठे पर्यटन स्थळ आहेत त्या ठिकाणी असतं, परंतु या दिवेआगार या ठिकाणी सुद्धा हे पर्यटन स्थळ जे आहे दिवेआगार, त्या ठिकाणी हे आपल्याला बघायला मिळते. खूप मजा येते मित्रांनो, आकाशात उंच उडायची संधी मिळते आपल्याला. ज्याप्रमाणे पॅराशूट असतं, वरती पॅराशूट आहे, खाली बोट वडते आणि आपण रस्सीने मधोमध टांगले गेलेलो असतो आणि इतकी मजा वाटते ही आकाशात उंच उडायला. खूप आनंद वाटतो बघितल्यानंतर. आपण खालून बघतोय तरीसुद्धा आपल्याला आनंद होतो.
ते माणूस वर आहे ना तिथं
मग जेव्हा आपण प्रत्यक्ष ह्याच्यामध्ये उतरू बसू तेव्हा किती याचा आनंद होत असेल मित्रांनो, हे लक्षात ठेवा. चला आपण तिकडे जाऊन तरी कमीत कमी येऊया.
नाही, एक तरी बोला याच्या पोट दाखव एक.
ए बोला, ए बोला, ए हा बोला. ए, तुला काय झालं? हा बोल, हा काय झालं तुला? या, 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 काय बोलतो या, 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 या. येडं देऊ ना. आणि फोटो माझा काढा, माझा काढा, कुठं असलं असतं का रे? माझ्या फोटो काढा, माझ्या फोटो काढला, माझ्या फोटो काढला. ए यार कशी द्यायला यार, व्हिडिओला का लाईव्ह चाललेला का लगा? हा हा अरे फोटो काढला नाही म्हणून नाराज होऊन बसलाय का इथं?
घेत घे घेत घेत घे
घेच घे, असलं कुठं असतं का? का माझ्या फोटो काढला नाही, माझ्या.
Excited.
काय ये माकड तोंड्या. मस्त पैकी बसलोय. मित्र नाराज आहे जरा, फोटो नाही काढलेला. त्याचं दोन फोटो चांगलं काढावं म्हणतोय, पण मेक कसं आहे मित्रांनो, कसं आहे, फोटो जरी काढायचं म्हणलं ना, ते फोटो आपण कसं बी काढला तरी फोटो म्हणजे चांगला काढतोय, पण त्याचा गाणंच फोटो निघतोय, काय कळत नाही.
मेकअपचा डबा घरी विसरून आलाय.
<laughs> कसा बी फोटो काढा त्याचा
शकलच.
<laughs> फोटो वगळच निघतोय येड्याचा या. आणि सुनील भंडारी कमेंट करायची लगेच. सुनील भंडारी कमेंट, सुनील भंडारी लगेच कमेंट करणार. पहिली कमेंट सुनील भंडारी. गेजगेबद्दल दोन शब्द. किशोर नाळे गेजगेबद्दल दोन शब्द. हे पहिल्यांदा दोन दोन शिवा पाठवणार आहेत तुला स्टेटसमध्ये. सर बाजूला मित्र बसलेत आणि एक चांगला बीच आहे हा. हिरवळ जी दिसते ना तुम्हाला सगळी हिरवळ, अशी वरची सगळी हिरवळ हिकडली हा, आणि हिरवळ नाही का समोरची. परत हा बीच. हे बोला रे तुम्ही.
राहू दे मागे मागे राहू दे आपलं, मागे राहू दे आपलं,
हा.
हा बोल ना, बोल ना, बोल ना.
आपलं बरं.
हा हा बोल.
घेत घे.
हा लगा फोटो काढला नाही म्हणतो, नाराज झाला का?
कर तुझ्या पद्धतीने काय करायचं.
हाय अरे इतकं, अरे इतकं रुसून नाही रुसा की, पण इतकं रुसाच असते का कुठं?
लाल पाहिजे.
निल्या लाल, निल्या लाल दिसतोय. निलेश लाल. हॅपी बर्थडे बाबा.
हे चल बर्थडे सेलिब्रेशन करायचं, परत चिलाबी खायची.
चल जाऊ दे.
हा
हा? चला की. इकडे धर की. हा,
नाही ना, आम्हाला इकडं करायचं आहे.
त्या खासदार असेल कोण असेल त्या बड्डेला पण एवढी दिवसात विश कोण एवढे येत नाहीत. एवढं ह्याच्या ह्याला ऐकून ऐकून कानाच्या ह्याला घोडा लागला.
तो काय एवढं मी देऊ नको मला आता. आता का पिकलं मी तो थोडं दुसऱ्या कोणी बी देऊ आता.
ते ड्रायव्हिंग ह्यांना वैतागलो नाहीत, पण यांच्या शूटिंगनं फोटोनं.
बर्थडे ना
आई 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 परत काढ
<laughs> मित्रांनो सगळ्यात महत्वाचं आहे हा
हॅपी बर्थडे.
फक्त माझीच काढ, माझी
त्याचा बर्थडे, सगळ्याच्या बर्थडेला त्याला सगळ्याच्या शुभेच्छा आल्यात, त्यामुळे हा वैतागून गेलाय.
फक्त माझीच काढ, बाकीचं राहू दे
आणि सगळ्याच्या आमचे फोटो ह्याने काढलेत, वैतागून गेलाय. आणि ही रडायला लागलाय, माझा का फोटो काढला नाही. रडकिया एक खोक. चला
तो खाली जाईल.
समुद्र, आपण आता असंच जाऊया सरळ इकडं. हे गोडा एकदम मस्त आहे मित्रांनो, खरंच म्हणजे मौज मजा करण्यासारखं भरपूर आहे इथं. तुम्ही आलात मौज मजा करायला तर भरपूर आहे इथं. आणि जेवढे तुम्ही मौज मजा करसाल तेवढी इथं कमीच आहे, काय अडचण नाही. आणि हे मित्र आमचे बसले तिथं वर.
ए अरे गोडा कर.
काय टाइमपास चालायला कायचा, निवांत बसले ती बीचवर फिरायला का बसायला कशाला आहेत काय समजा नाही. गुड, एक नंबर, गुड. आधी आता बोल. हा ए चला ना फास्ट, पळा फास्ट. एकंदरीत सगळं हे लोकेशन तुम्हाला दाखवलं होतं ह्या बाजूचं सगळं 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 म्हणजे सगळं. नाही ते आपल्याला नाही, ते आपलं लोकेशन जे आहे ना मित्रांनो, इतकं छान लोकेशन आहे ना. हे लोकेशन बघा, इतकं छान लोकेशन आहे. आणि हे लोकेशन बघा, डोंगर रंग आहे त्या. आणि ह्या टोटली सगळा समुद्र किनारा आहे. हो रे, कसलं मस्त दिसतं तिथं, लय भारी वाटणार तो ते.
जायचं का?
आणि नगर काय करायचं?
जायचं का? जायचं का? चल. जायचं का? चल लवकर पाटील.
नगर
चल मग लवकर कडकडे चल.
हे असे जोडपे फिरतात, दिसतंय का तुम्हाला?
जायचं का यार? जायचं का? अरे जायचं खाली.
हे जोडप्यासाठी आहे फक्त खालचं.
अरे जायचं खाली सांग.
कुठं काय करतो जाऊन? अरे अंधार पडते आता नाही, इथनंच काढा फोटो बिटो काढायचं तर फोटो काढ तिकडे. ए लांब गेला रे, फोटो काढण्यासाठी लांब गेला मित्रांनो. आणि लोकेशन बघा, गिस घेऊ बाई. ह्याला जर थोडंसं पलीकडे गेला तर आणखी खाली जाऊ शकतो. लय खोल आहे बघा इकडं, इकडं खोल पाठीमाग खोल बघा. आणि हा सगळा समुद्रच आहे, पाठीमाग दिसतो सगळा समुद्रच. किती कोणाचं काढायचं आहे?